नमस्कार. आज मस्त अशा वाटाण्याच्या पुऱ्या बनवायच्यात. त्यासाठी मी इथे हिरवा वाटाणा घेतलेला आहे, थोड्या हिरव्या मिरच्या, लसूण घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली. यात वाटाणा, कोथिंबीर आणि मिरचीचं आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. आणि अगोदर पारीसाठी पीठ मळून घ्यायचं. त्यासाठी मी इथं हा एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, एक वाटी मैदा घेतलाय आणि ह्याच वाटीनं अर्धी वाटी रवा घेतलाय. आपण अगोदर हे पीठ मळून घेऊ. हा एक वाटी मैदा हे चाळून घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आणि हा अर्धी वाटी रवा. त्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकायचं, थोडासा ओवा अर्धा चमचा आणि हे चवीपुरतं मीठ. हे एक मिक्स करून घ्यायचं अगोदर पिठामध्ये. हे पण आपलं सगळं व्यवस्थित तेल आणि मीठ, ओवा सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून झाले. गव्हाचं पीठ आणि मैदा तुम्ही कुठल्याही वाटीनं घ्या, ते समान घ्यायचं आणि त्याच्या निम्मा रवा घ्यायचा. आता थोडं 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 पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. आपण पुऱ्याला मळतो तसं घट्ट पीठ मळून घ्यायचंय. मस्त असं पीठ मळून झालेले. याला थोडंसं तेल लावायचं आणि एखाद्या भांड्यानं झाकून ठेवायचं. आता पीठ मुरते तोपर्यंत आपण त्याचं आतलं सारण बनवून घेऊ. सारण बनवण्यासाठी आपल्याला वाटाणे, मिरच्या आणि हे एकत्रच मिक्सरला वाटून घ्यायचे. हे शिजवलेले वाटाणे नाही आहेत, शेंगातले सोलले की लगेच घेतलेले आहेत. यातच मिरच्या आणि लसूण टाकायचा आणि थोडी कोथिंबीर. राहिलेले वाटाणे मी नंतर वाटून घेते. या भांड्यामध्ये एकत्र सगळं बसणार नाही. हे एकदम असं बारीक वाटून घ्यायचंय. आता हे राहिलेले वाटून घेऊ लगेच. हे वाटाणे ते वाटून झालेत आपले. आता हे एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपल्याला हे सारण त्यामध्ये परतून घ्यायचे चांगलं. कढईमध्ये मी तेल टाकले एक चमचा, त्यामध्ये हे सारण टाकून घेऊ.
यामध्ये आपण वाटताना मीठ टाकलेलं नाही, आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचंय थोडंसं. यातला पाण्याचा अंश कमी झाला आणि हे मिश्रण कोरडं पडायला लागलं की गॅस बंद करायचा आणि हे सारण आपल्या एका ताटामध्ये काढून घ्यायचं. पीठ छान भिजले, थोडंसं चोळून घ्यायचं परत एकदा. आपण पुरीला घेतो तेवढंच पीठ घ्यायचं. त्याची अशी गोल पारी करायची आणि त्यामध्ये आपल्याला हे वाटाण्याचं सारण भरून घ्यायचं. मस्त असं पुरण भरून घ्यायचं वाटाण्याचं. असं थोडंसं तेल लावून लाटायच्या. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ लावूनही लाटू शकता. आणि थोड्याशा जाड ठेवायच्या. लई पातळ लाटलं त्याचं सारण बाहेर येईल. मस्त अशा दोन चार लाटून घेते मी आणि मग आपण तळून घेऊ. तर या 4-5 पुरी आपल्या लाटून झाल्या. आता याला आपल्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. तेल तापलेले, दोन्ही बाजूने अशा तांबूस रंगावरती ह्या पुऱ्या काढून घ्यायच्या. मस्त आपल्या ह्या क्रिस्पी पुऱ्या तयार आहेत. याची एकदम चव कचोरीसारखी असते. ह्या पुऱ्या तुम्ही दह्यासंग किंवा टोमॅटोच्या चटणीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. अशा प्रकारच्या वाटाण्याच्या पुऱ्या नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.